नगर परिषद परतवाडा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नेते तसेच एखादा विषय जर त्यांनी हाती घेतला तर उकीर काढणारा व्यक्तिमत्व असणारे किरीट सोमय्या आल्या. तुम्ही जर सध्या या ठिकाणी पाहत असाल तर पोलिसाचा दांडगा बंदोबस्त नगर परिषद परिक्षेत्रात ठेवला आहे. सारे कर्मचारी आहेत. विशेष म्हणजे Y+ security असणारे किरीट सोमय्या नेते असल्यानं परतवाडा पोलीस स्टेशन, अचलपूर पोलीस स्टेशनचे सारे कर्मचारी या ठिकाणी जुटले असून किरीट सोमय्या याची सध्या आता मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ जे आहेत याच्यासोबत सध्या बैठक चालू आहे. बैठक झाल्यावर आता ते पत्रकारांसोबत संवाद करणार आहेत. नेमकं या पत्रकारांसोबत संवाद साधून ते काय नेमकं या ठिकाणी येऊन सांगायचं आहे हे आपण ते लवकरच आता ते ऐकून घेऊ. संदर सध्या आतमध्ये त्याची बैठक चालू आहे. सोबत SDPO आहेत आणि काही कर्मचारी आहेत. तर या ठिकाणी ते आहेत. तर लवकरच पत्रकारासोबत ते संवाद करणार आहेत, तो आपण आता ऐकू. तुम्ही या ठिकाणी जर पाहत असाल तर सीईओ सोबत चर्चा करून किरीट सोमय्या हे सध्या जेमतेम बाहेर निघाले आहेत. तर आपण त्यांना विचारू की एकूण कोण्या पद्धतीचं आहे. सर, आपलं काय म्हणणं आहे नेमकं? आज परतवाडा आपण आलेले आहे, कोणता विषय आहे? थोडंसं आम्हाला थोडीशी चर्चा करा.
पहिली मीटिंग झाली, दुसरी तहसीलदार आणि तिसरी पोलीस, त्यानंतर आपण बोलू.
पण सर, एकदम अचानक आपला दौरा परतवाडा शहराला असं अपेक्षा झाली आहे की नेमका कसा दौरा होता आपला? काय सर? सर, एक मिनिट बोला ना. सर, बोला ना काहीतरी. कधी आपली बैठक?
आपण तिन्ही आता
पोलीस स्टेशनचं झालं तिथं मग बोलता.
हा. अचलपूर SDO सोबत बैठक झाल्यानंतर मी सविस्तर पत्रकारांसोबत चर्चा करतो असं किरीटजी सोमय्या यांनी बोलताना सांगितलं. पण एकूण पोलीस बंदोबस्त या ठिकाणी असणारी सर्व व्यवस्था तुम्ही सध्या पाहिली आहे. पत्रकाराची मोठी गर्दी आहे, पण किरीट सोमय्या याचा परतवाडा शहरात अचानक झालेला हा दौरा हा सर्व लोकांसाठी एक प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे की मध्यंतरी आपण पाहिलं अंजनगाव सुद्धा केलाय, याच्यानंतर अमरावती गेलाय, याच्यानंतर त्यानं आता नगर परिषद या ठिकाणी आलाय, याच्यानंतर ते कोणता पत्रकारासोबत संवाद करतात हा महत्वपूर्ण विषय जरी असतील, पण किरीट सोमय्या याची नगर परिषद अचलपूर या ठिकाणी अकस्मात भेट आणि त्या ठिकाणी एवढा मोठा ताफा जो दिसत आहे याच्यानं सध्या परतवाडा शहरात मोठा खळबळ झाला. ब्रेकिंग न्यूज gavran_90 Kirit Somaiya नगर परिषद परतवाडा या ठिकाणी आले कासाठी?
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परत.